श्री स्वामी समर्थ सकाळी आठ नंतर आंघोळ करणाऱ्या स्त्रियांनी ही माहिती एकदा वेळ काढून नक्की ऐका दैनंदिन जीवनामध्ये आपण काही गोष्टी करत असतो तो जसा काही आपल्या जीवनाचा भागच बनलेला असतो आपल्या ऋषीमुनींनी पूर्वजांनी आपल्या दैनंदिन जीवनात आपण कसे वागावे कोणती गोष्ट कोणत्या वेळी करावी वे, कोणत्या गोष्टी करू नयेत ही आपल्या धर्मग्रंथातून स्वतःच्या वागण्यातून त्यांनी आपल्याला शिकवून ठेवले आहे आणि त्याचप्रमाणे आपल्या पूर्वजांनी म्हणजे आजी आजोबांनी आईवडिलांनी आपल्याला तसे शिकवून आपल्याला वळण लावलेली आहे आणि हीच गोष्ट पिढ्यानपिढ्या चालू राहते आणि त्यामुळे वारसाही चांगल्या गोष्टीचा चालू राहतो या गोष्टी आपल्याला खूप साध्यासुध्या वाटतात परंतु आपल्या प्रत्येक पूर्वापार बाबीमध्ये काहीतरी चांगला अर्थ दडलेला आहे सहजपदी पूर्वापार चालत आलेल्या या गोष्टीकडे आपण लक्ष देत नाही त्या त्या गोष्टी सर्वजण करत आहेत ना म्हणून आपण करतो अशा रीतीने आपले जीवन चाललेले असते परंतु या प्रत्येक गोष्टीत काही ना काही शास्त्र दडलेलं आहे आणि जे मानवाच्या दैनंदिन जीवनासाठी अत्यंत उपयुक्त ठरते आपण जर बारकाईने विचार केला तर आपल्या पूर्वजांनी साधू संतांनी आपल्यावर जे संस्कार केलेले आहेत किंवा दैनंदिन वागणुकीबाबतच्या काही गोष्टी व नियम सांगितल्या आहेत ज्या काही सवयी लावल्या आहेत त्या आपल्या जीवनासाठी खूपच लाभदायक आणि महत्त्वाच्या आहेत त्यातीलच एक सवय म्हणजे उठल्याबरोबर स्नान करणे स्नान करणे हा आपल्या जीवनातील एक अविभाज्य भाग आहे स्नान केल्याने आपले शरीर तर स्वच्छ होतेच त्याचबरोबर आपले मनही प्रसन्न होते स्नान करण्याचे आपल्याला खूपच फायदे होतात ते तर आपल्याला माहीतच आहे शस्त्रानुसार स्नान करणे हे खूपच महत्त्वाचे कार्य आहे परंतु आपल्याला हे माहीत आहे का स्नान करण्याची एक विशिष्ट पद्धत आणि एक विशिष्ट वेळ असते आपल्याला हे माहीत नसते म्हणून आपण आपल्या मनात येईल तेव्हा वेळ मिळेल तेव्हा स्नान करतो आत्ताच्या आधुनिक युगात तर लोक रात्री उशिरापर्यंत टी व्ही पाहतात मोबाईल बघत बसतात सकाळी उठल्यावर देखील मोबाईलच हातात असतो त्यात अत्यंत वाईट सवय आहेत म्हणजे सकाळी उठल्याबरोबर दारात किंवा अंगणात जाऊन मोकळ्या वातावरणात उभे राहून श्वास घेणे किंवा समोर डोंगरबाग असे काही असेल तर ती हिरवळ पाहणे अत्यंत सुखदायी असते परंतु आपली ही सवय खूप चुकीची आहे कोणत्याही वेळी स्नान केल्याने आपल्याला त्याचा फायदा तर होतच नाही उलट नुकसान होते गरुड पुराणात सर्व लहान मोठ्या गोष्टींचा उल्लेख केलेला आहे गरुड पुराणात जन्मापासून मृत्यूपर्यंत गोष्टींचे त्यात सविस्तर वर्णन केलेले आहे मृत्यू व स्वर्ग नरकाबरोबरच धर्म व्यवहारिक ज्ञान संस्कार वर्तन सवयी या सर्वाबद्दल खूप महत्त्वपूर्ण माहिती त्यात आहे आपण जाणून घेणार आहोत स्नान करण्याची योग्य वेळ कोणती स्नानाचे किती प्रकार आहेत व कोणत्या प्रकारचे स्नान कोणत्या वेळी केले तर फायदा होतो स्नानाचे पाच प्रकार आहेत शास्त्रानुसार ब्रह्मस्नान देवस्नान ऋषीस्नान मानवस्नान दानवस्नान असे प्रकार पाच आहेत या सर्व सूचनांचे त्याच्या प्रकारानुसार वेळ निश्चित केलेली आहे गरुड पुराणानुसार ब्रह्ममुहूर्तावर केलेले स्नान हे सर्वश्रेष्ठ मानले गेले आहे ब्रह्ममुहूर्तावर म्हणजे रात्रीचा शेवटचा प्रहर होय म्हणजे दिवसातील पहाटे ते तीन ते पाच ही वेळ सर्वात शुभ आहे ही वेळ भगवंताची असते म्हणून यावेळी केलेले स्नान सर्वश्रेष्ठ असते के ब्रह्मस्नान केल्यानंतर सूर्याला अर्घ्य दिल्यास आपल्याला जीवनात सुख समृद्धी व ऐश्वर प्राप्ती होते पहाटे चार ते पाच या वेळेत केलेल्या स्नानाला देवस्नान म्हटले जाते सर्व पवित्र नद्यांचे ध्यान करत करत केलेले या स्नानाला ही खूप श्रेष्ठ दान मानले गेले आहे यावेळी स्नान केल्यास आपल्या शरीरात मनात सकारात्मक ऊर्जेचा प्रवाह निर्माण होतो सकाळी सूर्योदयापूर्वी म्हणजे सूर्योदयापूर्वी चांदण्या दिसत असतात तेव्हा केलेल्या स्नानाला ऋषी स्नान म्हणतात वेळेस स्नान केल्यास आपल्याला शांतता लाभते सकाळी सहा ते आठ या वेळेत केलेल्या स्नानाला स्नान असे म्हटले जाते हे स्नान सूर्योदयाच्या वेळी किंवा सूर्योदयानंतर लगेचच केले जाते याने आपल्या शरीरात सकारात्मक ऊर्जा तयार होते आणि आपला दिवस एकदम आनंदी आणि सकारात्मक ऊर्जेने भरलेला जातो सकाळी आठ नंतर जे स्नान केले जाते त्यास राक्षस स्नान म्हटले जाते हे अत्यंत चुकीची वेळ आहे यावेळी वातावरणात पसरलेली दैवीशक्ती खूप कमी झालेली असते या यामुळे यावेळी स्नान केल्यास आपल्यामध्ये उत्साह आणि प्रसन्नता राहत नाही ज्यामुळे दिवसभर आपल्याला अळशी आणि कंटाळवाणी वाटत राहते म्हणून सकाळी आठ वाजता आठ वाजल्यानंतर कधीही स्नान करू नये स्त्रियांनी आठ नंतर स्नान करणाऱ्या लोकांच्या नेहमी दुर्भाग्य राहते अशा स्त्रियांच्या घरातील सुख समृद्धी निघून जाते काही व्यक्ती दुपारी बारानंतर स्नान करतात हे स्नान तर खूपच अशुभ असते ज्या व्यक्ती दुपारी बारानंतर नंतर स्नान करतात त्यांच्या मनात राग लोभ द्वेष नकारात्मकता कंटाळा या गोष्टी असतात या लोकांचा चिडचिडपणा वाढतो त्यामुळे त्यांच्या प्रत्येक कार्यात अडथळे येत राहतात गरुड पुराणात आपल्याला ब्रह्मस्नान देव व स्नान ऋषीस्नान किमान मनुष्य स्नान तरी करावे असे सांगितले आहे रोज या पवित्र वेळी स्नान करून भगवंताचे स्मरण करावे स्नान करून सूर्यदेवांना अर्घ्य दिल्यास आपल्या शरीराबरोबर मनही शुद्ध व पवित्र होते आणि आने आपल्याला अनेक अडचणीचाही अंत होतो श्री स्वामी समर्थ तुम्हाला जर ही माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका